आज आपल्याला गवारीची भाजी करायची आहे आणि मस्तपैकी चटपटीत अशी भाजी करायची आहे लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा आपल्याकडे अचानक पाहुणे आले तर अशी भाजी जर केली तर पाहुणे अगदी खुश होऊन जातील. तर अशी भाजी अगदी कमी साहित्यामध्ये आपण केलेली आहे आणि झटपट होणारी गावरान गवार आपण घेतलेली आहे. आपण जास्त बारीक तुकडे करणार नाहीये, फक्त अशी नाकं नाकं काढून घेणार आहोत. तर सर्व गवार अशीच निवडून घेऊया. आता गवार आपली निवडून झालेली आहे, पाहू शकता. आता ही पाण्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया. आता काढून घेऊया. आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ते लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर, टोमॅटो, उकडलेला बटाटा आणि फोडणीसाठी आपण कांदा घेतलेला आहे. आता आपण गॅस चालू करूया. तेल टाकूया. आता तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकली आहे, मोहरी तडतडली आहे. यामध्ये आता लसूण टाकूया, कांदा, परतून घेऊया. आता यामध्ये आपण गवार टाकूया. एक 2 मिनिटं गवार आपल्याला परतून घ्यायची आहे. गवार चांगली परतली आहे, मऊसूत करून घ्यायची आहे आपल्याला थोडीशी. आता यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. लाल तिखट 2 चमचे, घरगुती काळा मसाला 2 चमचे, अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे. आता परतून घेऊया. टोमॅटो टाकायचा आहे, बटाटा टाकायचा आहे. बटाटा हा उकडलेला आहे, त्याच्यामुळे आपण गवार थोडीशी परतून घेतलेली आहे, म्हणजे पटकन शिजली जाईल. चवीनुसार मीठ, पाणी टाकूया. थोडंसं पाणी टाकणार आहे अजून. तर गॅस मोठा करूया. थोडीशी कोथिंबीर, आणि भाजीला 2 मिनटं आपण वाफ काढूया. 5 मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आपण. पण 2 मिनटं परतून घेतली ती गवार, त्याच्यामुळे पटकन शिजली जाते. पाहू शकता. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि परतून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, चवीला खूप छान लागते. 2 मिनटं झाकण ठेवूया. तर आपली गवारीची भाजी येथे तयार झालेली आहे. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया.